बारामतीच्या निंबूत इथं गोळीबार झालाय शर्यतीच्या बैल खरेदीच्या व्यवहारात काल रात्री गोळीबार झाल्याची माहिती मिळतीय त्या गोळीबारामध्ये एक जण गंभीर जखमी झाल्याची देखील समोर शर्यतीच्या बैल खरेदीच्या व्यवहारात हा गोळीबाराचा प्रकार घडल्याचं समजत आहे बा, बारामती तालुक्यातल्या निंबूत येथे गोळीबाराची घटना घडलेली आहे गौरव गौतम काकडे आणि रणजित निंबाळकर ही बैलगाडा क्षेत्रातली दोन मोठी नाव आहेत गौतम काकडे यांनी रणजित निंबाळकर यांच्याकडून काही दिवसापूर्वी बैल खरेदी केला होता त्याचं नाव सुंदर त्यांच्यानंतर त्यामध्ये पैशाचा व्यवहार पूर्ण झाला नसल्यानं रणजित निंबाळकर हे गौतम काकड्यांच्या घरी गेले त्यानंतर पैसे द्या आणि बैल घ्या बैल पैसे त्यानंतर बैल घेऊन जातो असे जे आहे ते रंजन निंबाळकर म्हणाले त्यानंतर अशी जी माहिती आहे आपल्यातल्या स्थानिकांनी दिलेली आहे त्यानंतर गौरव काकडे जे गौतम काकड्यांचे बंधू आहेत त्यांनी गोळीबार केल्याची माहिती मिळते आणि त्या गोळीबारात रणजित निंबाळकर हे जखमी झालेले आहेत त्यांना सुरुवातीला बारामतीच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं त्यानंतर त्यांना पुण्यात नेण्यात ने आलेलं आहे पोलिसांनी गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांना ताब्यात घेतलेला आहे गौतम काकडे अद्याप फरार आहेत पोलीस त्यांचा शोध घेतलेला आहे नेमका व्यवहार काय झाला होता किती पैसे राहिले होते याबद्दल अद्याप कोणतीही माहिती मिळू शकली नाही परंतु प्राथमिक जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार अशी घटना घडली आहे रात्री साडेबारा ते एकच्या च्या दरम्यान हा गोळीबार झाला रणजित निंबाळकर हे काही लोक घेऊन गौतम काकडे यांच्या त्यांच्यावरती हा गोळीबार करण्यात आलेला आहे नेमके किती पैसे राहिले होते काय व्यवहार होता हे अद्याप पर्यंत समजू शकलेले नाही ठीक आहे जयदीप धन्यवाद धन्य। सविस्तर माहिती दिली त्याबद्दल पोलिसांच्या प्राथमिक तपासातनं आणखी माहिती निष्पन्न होईल आपण या संदर्भातले अपडेट सातत्यानं घेतच राहतो